सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय की पुणे कारागृहाचा रिझल्ट कधी लागणार सर, रिझल्ट कधी लागणार सर, एवढे खूप मेसेज आणि खूप वेळ झाला होता. 24 तारखेला लास्ट अपडेट आलेली होती आणि त्याच्या अगोदर सर्व जी पहिल्यापासून ते शेवटपर्यंतची जी अपडेट होती ते तुमच्यापर्यंत आपण पोहोच केलेली होती. सो अतिशय महत्त्वाचा दिवस आजचा, ज्याने ज्याने पुणे कारागृहाचं ग्राउंड दिलेलं होतं किंवा त्यांनी भरती मारलेली होती किंवा लेखी आणि फिजिकल सगळ्या गोष्टी पूर्ण करून निकालाच्या प्रतीक्षेत होती, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस तो म्हणजे आज गुलालाचा दिवस असेल. कारण की महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23 मधील जे की पुणे कारागृहाचा घटक होता तो सर्वात त्रासदायक होता आणि पूर्ण महाराष्ट्रानं बघितले की एक महाराष्ट्राचे एका ठिकाणी सगळे व्यक्ती होते आणि एका बाजूला मी होतो. सो अशा पद्धतीनं ग्राउंड होणार नाही, ग्राउंड होणार नाही, असंच होणार, तसंच होणार, पुढे जाणार, जागा पुढे जाणार, त्या कॅन्सलच होणार भरती, अशा पद्धतीने गढूळ वातावरण असताना आज निकाल लागलाय. आणि आज ज्याचे ज्याचे अंगावरती वर्दी असेल त्याला कदाचित आठवण आला असेल मास्टर विशाल सरांनी ही जी मेणबत्ती होती ती पेटवत ठेवण्याचं काम मी केलेलं होतं वारंवार, गेले खूप महिने झालं, खूप दिवस झालं. कारण की हे ग्राउंड सुरू होणार नाही आणि हे भीती जी घातलेली होती याच्यामुळे मुलांना खूप मोठा त्रास झालाय. किंबहुना आज मुलं जी वेटिंगला पडलेले आहेत, 1 मार्क, 2 मार्क, 3 मार्कांनी वेटिंगला पडलेले आहेत, या मुलांना सुद्धा खूप मोठं नुकसान झालेलं आहे हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23 मधील पुणे घटक जे आहे पुणे कारागृह विभागचा निकाल आज घोषित झालेला आहे. सो अशा पद्धतीनं ज्या ज्या आदरणीय विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाले त्या आदरणीय सर्व मुला मुलींचं मी माझ्या चॅनलकडून, आपल्या मॅडमांच्याकडून आणि सर्वांकडून प्रथमतः अभिनंदन करतोय. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय आहे की पुणे कारागृहाचा रिझल्ट जो ऑफिशियल आउट झालेला आहे, काही ठिकाणी तो ब्लर झालेला आहे, तुम्हाला माहिती आहे सकाळपासून तो विषय झालेला होता. एक तासाभरापूर्वी म्हणजे जी हे PDF होती निकालाची ती यायच्या अगोदर एक तासाभरापूर्वी मी सांगितलं होतं की आज संध्याकाळपर्यंत निकाल येऊन जाईल किंवा उद्या दिवसभरात निकाल येऊन जाईल. सो त्याच पद्धतीनं तो निकाल तासाभरानंतर आलेला आहे. फक्त फाईल जी आहे ती ब्लर आहे, डिपार्टमेंट 100% ती कॅन्सल करून परत एकदा दुसरी फाईल टाकल याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं एक 7 ते 8 10 दिवसापूर्वीपासून मुलं सांगत होती की मेसेज करत होती की सर निकाल कधी लागणार, निकाल कधी लागणार. मी त्यांना 5 तारीख दिलेली होती आणि 7 तारखेला निकाल लागला, म्हणजे दुसऱ्या दिवशी निकाल लागला, लक्षात ठेवायचं. त्यामुळे महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23 असू दे किंवा 21ची असू दे किंवा त्याच्या पाठीमागची असू दे किंवा अपकमिंग असेल, सगळ्याच्या सगळ्या भरतीमध्ये वारंवार 15-15 दिवस, 10-10 दिवस जे पुढे घडायचं आहे त्याच्या आधी अपडेट देणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे. आणि पुणे कारागृहाच्या बाबतीत तरी पूर्ण महाराष्ट्रानं बघितले की 8 RTI घेऊन डिपार्टमेंट सगळी उत्तर घेऊन ऑफिशियल फोन कॉल असेल किंवा बाकी सगळे घटक असतील, सो ह्या लिंकचा वापर करून विद्यार्थ्यांचं भलं, विद्यार्थ्यांचं हित कशा पद्धतीने होईल हे बघितलेलं होतं. आणि त्याचा फायदा आज जे जे मुलं निकालात आलेत त्या सर्व मुलांचे मेसेज यायला सुरू झालेत की सर जे काय आहे सर ते तुमच्यामुळे आहे.
त्याच पद्धतीनं ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झालंय त्यांना विनंती करतोय की पटकन या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज टाका की माझी निवड झाली, कोणता जिल्हा आहे, नाव काय, मोबाईल नंबर. कारण की इथून पुढचे जे काही तुम्हाला माहिती असेल, मेडिकल असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, त्याच पद्धतीनं जॉईनिंग असेल, त्याच पद्धतीने ट्रेनिंग असेल, ह्या सगळ्या घटकेत तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटणार आहे. कधी कधी काय काय होणार किंवा का प्रॉब्लेम असतील, डॉक्युमेंट प्रॉब्लेम असेल, मेडिकल प्रॉब्लेम असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी, त्यासाठी तुम्हाला आपला एक ग्रुप असेल, जो प्रायव्हेट ग्रुप असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला ऍड केलं जाईल आणि इथून पुढचे जे काही मार्गदर्शन असेल ते सगळेच्या सगळं मोफत असेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्यांना ज्यांना हवं असेल त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती मेसेज करा आणि तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि काय तुमचं माहिती असेल ते पाठवा, त्या पद्धतीने तुम्हाला ग्रुपला ऍड केलं जाईल. सो अशा पद्धतीनं आता 1-2 मार्कांनी जे मुलं राहिले असतील त्यांना खूप वाईट वाटून घ्यायची गरज नाही आहे, कारण की मुंबईचा विषय आहे, इकडून तिकडून मुलं जातील, जागा खाली राहतील, तिकडे वेटिंगमधून घेतलं जाईल किंवा असं इतर घटकांमध्ये चान्स वगैरे मिळू शकतोय. तरी सुद्धा ग्राउंड बंद करू नका म्हणून ह्याच्या आधी पण सांगितलेलं होतं आणि आताही बोलतोय की ग्राउंड बंद करू नका. आज काही मुलं मला कॅम्पच्या ठिकाणी भेटलेले होते, तिथं मी त्यांना तेच सांगितलेलं होतं की मार्क किती आहे, तर SC caste आहे सर, 125 मार्क आहे. त्याला ऑन फेस मी बोललेलो होतो समोरासमोर, तर त्याला सांगितलं होतं की पूर्ण काटावायचं 1-2-3 मार्क असतं तर 100% झालं असतं, आणि ते तसंच झालं, 128 मार्क पडलेले, 128 मार्काच्या मुलग्याला घेतले, 125 त्याला होतं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचं आहे पूर्ण ऑथेंटिक इन्फॉर्मेशन या पुणे कारागृह पोलीस भरतीच्या बाबतीत पहिल्या दिवसापासून ज्यावेळी भरती पडली तिथून ते इथपर्यंत जे जे काही त्रास झाले ते संपूर्ण महाराष्ट्राने बघितले. या घटक जो आहे विचार करा, 513 जागा आणि जवळजवळ 1 लाख क्रॉस अर्ज झालेले होते, 1,30,000 पर्यंत अर्ज गेलेले होते आणि यातून तुमची निवड झाली. प्रथमतः तुमच्या सर्व आदरणीय विद्यार्थी ज्यांची निवड झाली त्यांचं आणि त्यांना सपोर्ट करणारे पालक असतील त्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं सुद्धा मी आपल्या चॅनलकडून अभिनंदन करतोय. आणि पुढील जे काही पायरी असतील, जसं की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल आणि त्याच पद्धतीने मेडिकल असेल, जॉईनिंग असेल आणि बाकी सगळे घटक ते आपल्याकडून तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मध्ये भेटणार आहेत. त्यामुळे आपला ग्रुप असेल, व्हॉट्सअप ग्रुप, तो नंतर काढला जाईल. आणि जे काही आपले ऑनलाईन ऑफलाईन बॅचचे विद्यार्थी होते त्यांचे सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे, त्यांचे तर फोटो पडायला लागले, एक 4-5 फोटो आपण टेलिग्राम चॅनलवरती पण शुभेच्छा देण्यासाठी टाकलेले होते. सो अजूनही मेसेज पडत आहेत, सर सिलेक्शन झाले, सिलेक्शन झाले, सिलेक्शन झाले अशा पद्धतीनं. सो जेवढं होईल तेवढं सर्व आदरणीय विद्यार्थ्यांचे आपल्याकडे सर्व डाटा आल्यानंतर आपण तो डाटा आपल्या चॅनलच्या माध्यमातून जवळजवळ सगळे मिळून, युट्यूब, ऑनलाईन, ऑफलाईन सगळ्याच्या सगळं मिळून, टेलिग्राम वगैरे मिळून 46,000 विद्यार्थ्यांपर्यंत हा निकाल आपण पोहोच करणार आहोत. सो महाराष्ट्रामध्ये अतिशय महत्वाचं पुणे कारागृह घटकसाठी अविरत तुमच्यासाठी प्रयत्न केलेत, रात्रंदिवस तुमच्यासाठी पाहिलं होतो, RTच्या माध्यमातून फोन कॉलद्वारे असेल, रात्री 12-12 1-1 वाजता ऑनलाईन येऊन लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मदत करणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल होता आणि पूर्ण सपोर्ट करणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल होता. कारण की सगळ्यांनी म्हणजे साथ सोडलेली होती, कुणीच काही करत नव्हतं, त्यावेळी मी एकटाच फक्त तुमच्यासोबत झटत होतो. हे पूर्ण उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्राने बघितले. सो विनंती करतोय की पहिला चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आता चुकला असाल 1-2 मार्कांनी, 3 मार्कांनी, पण येणारी संधी जी आहे ती 4-5 महिन्यावरती येऊन ठेपलेली आहे. तर 100% त्याच्यामध्ये सिलेक्शन करायचं असेल तर माझा हात कधी सोडू नका, कारण की हा हात एकदा पकडल्यानंतर तो वर्दीपर्यंत घेऊन गेल्याशिवाय सुटत नसतो, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं विनंती करतोय की ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झाले त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना एक गुलाल पूर्व शुभेच्छा देतोय तुम्हाला. 100% तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यामुळं हा जो निकाल आहे हा निकाल आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकलेला आहे. सगळ्याच्या सगळ्या टेलिग्राम चॅनलवरती त्याची लिंक जी आहे टेलिग्राम चॅनलची या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. आणि त्याच पद्धतीनं आत्ताच्या आत्ता लगेचच आपला चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून सगळीच्या सगळी जी काय अपडेट असेल ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि मोफत आणि ऑथेंटिक ऑफिशियल तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम आपला चॅनल अविरत करत असतोय. सो ज्यांचं ज्यांचं परत एकदा सिलेक्शन झाले पुणे कारागृह विभागासाठी त्या आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना मी आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी इथंच थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.